नमस्ते, आज आपण मुगाच्या डाळीपासून अतिशय पौष्टिक असा नाश्त्याचा प्रकार पाहणार आहे. यामध्ये आपण भरपूर भाज्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे तो खूपच जास्त हेल्दीसुद्धा आहे. मोठे तर खातीलच आवडीने, पण लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील एवढा हा टेस्टी नाश्ता तयार होतो. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे 1 वाटी मुगाची डाळ मी रात्रभर भिजत ठेवली होती. तर डाळ आपली छान अशी भिजलेली आहे, त्यामधलं पाणी काढून टाकूया. एका मिक्सरच्या बाउलमध्ये आपण आता ही डाळ काढून घेऊया. एकदम बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर त्यामध्ये आपण थोडासा लसूण टाकून घेऊया, थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि एकदम बारीक आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे मिक्सरला. तर या पद्धतीने आपण एकदम फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. तर मी संपूर्ण डाळ व्यवस्थित अशी वाटून घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून एकदा मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आपण यामध्ये जिरं टाकून घेऊया, थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि 5 मिनिट आपल्याला ही डाळ छान अशी फेटून घ्यायची आहे. फेटल्यामुळे आपली डाळ छान अशी हलकी होते आणि आपला जो नाश्ता आहे तो सुद्धा एकदम छान असा सॉफ्ट आणि फ्लफी तयार होतो. त्यामुळे आपण 5 मिनिट ही डाळ व्यवस्थित अशी फेटून घेतली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये अगदी थोडासा टाकलेला आहे खायचा सोडा. खायचा सोडा टाकल्यानंतर सुद्धा आपण 1 मिनिटभर हे व्यवस्थित असं फेटून घेणार आहे. तर आपण इथे व्यवस्थित असं आपलं बॅटर फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण टाकूया हिरवी मिरची, बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊया. यामध्ये बारीक कट केलेलं टोमॅटो टाकूया. बारीक कट केलेली मी इथे शिमला मिरची टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये टाकू शकता, गाजर किसून टाकू शकता किंवा स्वीट कॉर्नसुद्धा टाकू शकता. मी भरपूर सारी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि परत एकदा व्यवस्थित असं आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी या पद्धतीची हवी आहे. व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे, छान असं आपलं बॅटर तयार झालं आहे. तर इथे एक मी छोटा पॅन घेतला. पॅनला व्यवस्थित असं आपण सगळीकडे बटर लावून घेऊया. इथे तुम्ही तेलाचा वापरसुद्धा करू शकता. तर भरपूर असं व्यवस्थित बटर लावून घेतलेलं आहे आणि आता हे बॅटर आपण ह्या पॅनमध्ये टाकून घेऊया. तर आपल्याला थोडंसं जाडसर हे पसरून घ्यायचं आहे, एकदम पातळ नाही, थोडंसं थिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी टाकून घेतलेलं आहे भरपूर सारं मी बॅटर यामध्ये. आणि यावरती आपण टाकणार आहोत थोडंसं बीटरूट. हे ऑप्शनल आहे, तुम्ही यावरती थोडीशी कोथिंबीर टाकू शकता किंवा तुम्हाला जे आवडत्या भाज्या त्यासुद्धा अशा टाकू शकता. यामध्ये मी थोडीशी कांद्याची पात टाकलेली आहे, ते दिसायलासुद्धा छान वाटतं आणि मुलंसुद्धा त्यामुळे खूप आवडीने खातात. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
अगदी आपण स्ट्रीट स्टाईल हा नाश्ता बनवत आहे, त्यामुळे आपण त्याला डेकोरेशनसुद्धा एकदम छान केलेलं आहे. तर झाकण ठेवून 1-2 मिनिट आपण याला वाफ देऊन घेणार आहे. 2 मिनिटानंतर त्यावरती आपण परत थोडंसं बटर टाकूया आणि पलटी करून आपल्याला परत वरच्या साईडने सुद्धा छान असं शेकून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला मीडियम हीटवरती क्रिस्पी होईपर्यंत शेकून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण बटर वापरलेलं आहे, त्यामुळे ते छान असं क्रिस्पी तयार होतं. तर वरच्या साईडने सुद्धा आपण छान असं हे शेकून घेणार आहे, म्हणजे वरनं क्रिस्पी आणि आतमधनं सॉफ्ट असा नाश्ता हा तयार होतो. तर दोन्ही साईडने आपल्याला हे व्यवस्थित असं शेकून घ्यायचं आहे मीडियम हीटवरती. तर छान असं शेकलेलं आहे. तर आता आपण कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी याचे 4 भाग करून घेतलेले आहे. यावरती तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही चीज टाकू शकता, म्हणजे मुलांना पिझ्झासारखं थोडंसं फील येईल, म्हणजे मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. तर इथे आपण छान असं तयार करून घेतलेलं आहे. तर छान असं हे मुगाच्या डाळीपासनं आपला नाश्ता इथे तयार झालेला आहे. अतिशय हेल्दीसुद्धा आहे. हा तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा सकाळी गरम गरम मुलांना नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता. खूप पटकन तयार होतो. हा तुम्ही सॉससोबत, लोणच्यासोबत किंवा ग्रीन चटणीसोबत कशासोबतसुद्धा सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.